नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे डब्लिनमधून Manasi's Cooking Stories मध्ये. तर आज आहे दुसरा दिवस आणि आज नेमका पाडवा आहे. तर मी येताना काही ना काही जे हातात मिळेल त्या वस्तू घेऊन आलेले. कोणाला मी सांगितलं नव्हतं. या मुलींच्या साड्यासुद्धा मी कॅरी केल्या होत्या आणि आज आम्ही आता इथे पाडवा साजरा करतोय. तर आमची न्यू जिला आम्ही पाडव्याचं म्हणजे माझी मुलगी शिकवतीये काय करायचं काय नाही ते, आणि त्या दोघी मिळून पाडव्याची पूजा करतायत. मग आमचे जावई हरिशंकर यांना आम्ही सांगितलं की नारळ वगैरे वाहायचं काम तुम्ही करा. आम्हाला इथे फुलं वगैरे काय विशेष मिळाली नाही, पण जे आमच्याकडे ज्वेलरी होती ती आम्ही गुढीला घातली आहे. आणि मी नेले होते बेसनाचे लाडू, ते आम्ही प्रसाद म्हणून ठेवलं आहे. कारण आम्हाला हे सगळं उरकून आम्हाला जायचं आहे दुपारी एका मार्केटमध्ये, ज्याला म्हणतात पब्लिक्स नाही काहीतरी पीपल्स पार्क हा असं म्हणतात त्याला. आणि तो म्हणजे एक आठवडी बाजार असतो. तर त्याचं टायमिंग असतं, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं घाई करायची होती. हे सर्व आपला हा लुक चेंज करून आम्हाला तिकडे जायचं होतं, कारण की साड्या नेसून जाणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही थोडीशी घाईघाई केली. इथे आम्ही फोटो शोटो सगळं काढलेले आहेत. आणि आमचा सण म्हणजे आपला सण, महाराष्ट्राचा पहिला सण आम्ही वाया जाऊ दिला नाही. भले आम्ही डब्लिनमध्ये असलो तरी आम्ही ते आम्हाला जसं जमेल तसं साजरं केलं आहे. हे पहा. तर आता आम्ही सर्व प्रसाद वगैरे घेऊन एकमेकांना नमस्कार करून, गुढीला नमस्कार करून, फोटो शोटो काढून नंतर आम्ही तयार झालो बाहेर जायला. तर साधारण दुपारचे वाजले होते 12, 12:30 आणि आता आम्ही इथून निघालो आहे पीपल्स पार्कला, जिथे आठवडी बाजार असतो. बाजार म्हणजे आपल्यासारखं कांदे बटाटे मिळत नाहीत तिकडे. तर तिकडे असे ब्रेड्स, पुडिंग्स, केक्स, चटणीज, चुरोज असे या टाईपचे काय काही आयटम्स वगैरे तिथे मिळतात. पण छान होतं, एकंदरीत छान होता तो प्रकार. म्हणजे आपल्यासाठी हे सर्व काही नवीन असतं बघायला. तर आम्ही इथे बसमध्ये पहिले बसलो. बसमधनं आम्ही हा प्रवास केला आणि इथले रस्ते ऑफकोर्स खूप छानच असतात. तसं बघायला इथे आज ट्रॅफिक आहे, पण हे ट्रॅफिक आहे बरं का. म्हणजे असं पब्लिक हे करत होते, अरे बापरे खूप ट्रॅफिक आहे. तर हे ट्रॅफिक आहे इकडचं. आणि इथे आम्हाला रस्त्यातच जाता जाता म्हणजे इतकी मजा वाटत होती. आम्ही डबल डेकर बसमध्ये बसलो आहे वरच्या साईडला आणि तिकडून अगदी व्यवस्थित सगळं दिसत असतानाच इथे माझ्या मुलाचं कॉलेज दिसलं. हे पहा, हे आहे माझ्या लेकाचं कॉलेज. इथे आपल्याला माझ्या लेकाच्या कॉन्व्होकेशनसाठी जायचंच आहे आणि मी तुम्हाला इथले पण सर्व शूट करून दाखवणार आहे, पण ते 4 तारखेला आहे. हे पहा किती छान आहे कॉलेज, मस्त, अगदी बघतानाच इतकं छान वाटत होतं. तर इकडे हे सर्व इतकं शिस्तबद्ध सगळं छान, बघूनच अगदी छान वाटतं.
आपल्याकडे खूप कमी झालंय.
तर आता आम्ही इथे पोचलेलो आहोत पीपल्स पार्कला.
मस्त काय पाणी दिसतो ना, आपण असं पाणी बघायला तरसतो.
इथलं पाणी आणि हे सर्व म्हणजे साठवून घेण्यासारखं आहे डोळ्यामध्ये. इतकं स्वच्छता बघा ना, एवढे छान बीचसारखं आहे. पण बीच म्हणजे हे आपलं लाईक मरीन लाईन्स तसं आहे हे. आणि तिथेच हा मार्केट भरतो. तर आधी आम्ही पहिले ठरवलं की आपण मार्केटला जाऊ, मग आपण लंचला जाऊ आणि नंतर आपण इथे फिरायला जाऊ, असा मी प्लॅन केला होता.
हे एवढे पाव सोनू वेडी होईल. चटणीच आपली ही पण असायची आहे इथे.
That's 480.
Fruit plate. What is this?
काय बोलला हा?
One.
Thank you very much.
Okay.
दीदी है.
तुला काय म्हणतो? बापरे, हे गरम आहे.
Of course.
Enjoy your meal. Thank you so much.
Have a good day.
You too.
दीदी, काय घेऊन दिलं मामाला तू?
Rocky roll.
Rocky Road. Rocky Road. It's made up of wheat flour.
दगडी रस्ता, BMC.
दगडीचा रस्ता. हा तर VMC आहे.
आवडलं का तेजस? परेश, परेश, आवडलं की नाही?
वाटत नाही त्याच्याकडे बघून.
हा ना, हा असंच आहे.
तूप नाही मामा, बटर आहे. त्याला तूप माहितीये का?
You wait for your turn, Patty. No, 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 wait for your turn.
तर आता आम्ही इथे थोडं खाऊन पिऊन झाल्यावर बाहेर आलो आहे. म्हणजे आम्ही आता इथे थोडंसं नीवचे आई वडिलांची वाट बघणार आहोत, कारण ते आम्हाला 3 वाजता लंचला भेटणार आहे. तर हे पहा, आमच्या आहो म्हणजे काय ना, कुठे ना कुठे त्यांची मस्ती चालूच असते. तर असे आम्ही इथून चाललो आहे आणि आता आम्ही आलो आहे हॉटेलला. तर या हॉटेलचं नाव आहे रॉयल मरीन्स. 5 स्टार हॉटेल आहे आणि अतिशय प्रेशियस आणि एकदम खूपच सुंदर हॉटेल. इथे ऑलरेडी नीवचे आईबाबा येऊन बसलेले आहेत. आमची सीट रिझर्व आहे. आम्ही डोंबिवलीला असतानाच त्यांनी आमचे हे सीट बुक केले होते आणि आम्हाला मेन्यू कार्ड वगैरे पाठवून ठेवला होता. जे किती प्रॉपर तयारी असते पाहुणचाराची. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. हे पहा, किती छान आहे. आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचं जेवण मागवलं. मी आणि परेशनी प्रॉन्स थाय करी घेतली होती, सायलीने व्हेज थाय करी घेतली होती, तेजसनी चिकन बर्गर आणि ह्या दोघांनी म्हणजे माझ्या लेकीनी आणि आमच्या ह्या मोठ्या जावयांनी फिश अँड चिप्स घेतले होते, जे इथलं फेमस फूड आहे.
कुठेही हात घालायच्या आधी.
आणि आमची न्यू प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे तिने मला वाटतं काहीतरी हमस घेतलं होतं. आणि न्यूची आई खूपच सुंदर, छान बोलायला अगदी पोलाईट, मस्त फॅमिली आहे.
तर आमचं असं हे सर्व जेवण झाल्यानंतर आम्ही ठरवलं पाय मोकळे करायला इथे डनलहरीला आलो आहे, जे की अगदी आपल्या मरीन ड्राईव्हसारखं दिसतंय.
आम्ही
फक्त फरक एवढा आहे की इथे खूप जास्त स्वच्छता आहे. कुठेही कोणीही प्लास्टिक कचरा टाकलेला नाही आहे, जेणेकरून नेचरला त्रास होणार नाही. आणि तुम्ही बघाल तर सगळीकडे निळशार सगळं आकाश आणि पाणी, खूपच बघायला मजा येते आहे. तर अशी आम्ही धमाल मस्ती केली. त्यानंतर या सगळ्या मस्तीमध्ये नीवचे आईवडील पण सामील झाले आणि आम्हाला इतकं मजा वाटली की ते लोक खूप एन्जॉय करत होते आमच्याबरोबर. इनफॅक्ट आम्ही त्यांच्याबरोबर करत होतो मजा. पण नीवनी बहुतेक आमच्याबद्दल आधीच खूप सर्व सांगितलेलं असावं, कारण ती गणपतीला आली होती, त्यामुळे ती खूपच फॅमिलियर वाटले आम्हाला अगदी. आणि आता आम्ही मजा मस्ती करून निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला, म्हणजे घरी जायला. तर हा भाग कसा वाटला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.